हाय, हॅलो, भवानी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आज असंच जवळच असलेल्या एका गार्डनमध्ये जाण्याचा योग आला. संध्याकाळची वेळ होती. तर इथे गार्डन प्लस तलाव आहे आणि इथे संध्याकाळच्या वेळेला खूप अशी लोक म्हणजे फिरायला, बसण्यासाठी, आपला वेळ घालवण्यासाठी येतात. इथे मोठा तलाव आहे नगरपालिकेचा बांधलेला आणि इथे मोठमोठे गणपती, म्हणजे छोटे मोठे म्हणजे गणपती, मोठे गणपती सुद्धा इथे विसर्जन होतं. आणि खूप मोठा एरिया आहे हा, असा नाही की लहान आहे. तर तुम्हाला बघा, मी पूर्ण कॅमेरा फिरवते तलावावर. आणि सगळ्यात जमेची गोष्ट म्हणजे ह्या तलावाचं इतकं सुंदर सुशोभीकरण केलेलं आहे. छान अशा लाईटी लावलेल्या आहेत आणि ते सुद्धा वेगवेगळ्या कलरच्या. तसंच गार्डनमध्ये जी काही फुलं आहेत, झाडं आहेत, त्यांच्यामध्ये मध्ये सुद्धा लाईटी लावून असं छान असं सुशोभीकरण केलेलं आहे. संध्याकाळच्या वेळेला ह्या लाईटी चालू केल्या जातात आणि बघायला सुद्धा खूप छान वाटतं. तर मी थोडी ह्या वेळेस लवकरच आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला लोक दिसत नाहीत. पण अगदी संध्याकाळच्या सात नंतर नंतर वेळेला गेलं तर हल्ली काय सात वाजेपर्यंत ऊन पण असतं, पावणे सात सातपर्यंत, त्यामुळे लोक थोडे उशिरा येतात. खूप हा संध्याकाळच्या वेळेला तुम्ही याल तर पूर्ण हे भरलेलं असतं आणि खूप मोठा पॅसेज आहे, भरपूर जागा आहे इथे. आणि सुंदर असा हा तलाव, त्या वेगवेगळ्या कलरच्या लाईटी लावलेल्या आहेत आणि त्या लाईटीचं प्रतिबिंब असं आतमध्ये पाण्यामध्ये पडतं, त्यामुळे रात्री चालू केल्यानंतर त्यामुळे ते अधिकच खुलून अधिकच सुंदर दिसतं. पाण्यातून जो क त्या लाईटीचा जो असा कलर दिसतो खाली, खूपच सुंदर दिसायला दिसतं. आणि हे छान असं बनवलंय. ही बघा, ही एक विहीर आहे, ती तलावामध्येच आहे साईडला. आता ती कमी भरले, पावसाळ्यामध्ये पूर्ण भरलेली असते. आणि इकडे मुलांना म्हणजे भरपूर असा जागा आहे, अशी नाही की छोटीशी आहे. त्या पूर्ण तलावाभोवतीचा हा पूर्ण एरिया गार्डनमध्येच घेतलेला आहे आणि त्यामुळे इथे भरपूर मुलं वगैरे संध्याकाळच्या वेळेला, घरात ज्या लेडीज असतात त्या संध्याकाळच्या वेळेला इकडे येऊन बसतात मुलांना घेऊन, वृद्ध येतात. सगळीकडे असे बाग टाकलेले आहेत नगरपालिकेने बसण्यासाठी मुलांना घेऊन. आणि ह्या तलावाचं मेन म्हणजे हेच आहे की इथे ह्या लाइटिंगमुळे संध्याकाळचा इतका छान दिसतो हा तलाव, बघत राहावं असं वाटतं. अशी छानशी लाइटिंग आहे. प्रत्येक अशी झाडा झाडांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या कलरच्या लाईटी सोडलेल्या आहेत, त्यामुळे त्या झाडांचंही रूप अजून खुलून दिसतंय.
त्याही अजून पुढे थोडं गेल्यानंतर बघा तुम्हाला दाखवते मी, छोटीशी अशी ओपन जिम बनवलेली आहे. तिथे संध्याकाळचे कुणी ना कुणी पुरुष लेडीज सुद्धा येतात त्या ओपन जिम मध्ये थोडंसं आपलं कसरत करण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी येतात. आणि संध्याकाळच्या वेळेला दिवसभर काम केल्यानंतर घरातल्या लेडीजला थोडा विरंगुळा किंवा थोडा टाइम पास करण्यासाठी थोडी जागा हवीच असते. त्या हिशोबाने ही जागा खूपच छान आणि सुंदर आहे. भरपूर जागा आहे बसायला, त्यामुळे इथे संध्याकाळची प्रचंड गर्दी असते. आता हे बघा, हे पुढे थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला दिसेल ही छोटीशी जिम आहे, म्हणजे अगदी छोटी, तिथे कुणी ना कुणी व्यायाम करत असतं. असा हा सुंदर असा तलाव आहे इथे. नंतर मुलांसाठी बनवलेली ही छोटीशी खेळण्याची साधनं सुद्धा इथे आहेत. इथे मुलं येऊन खेळत असतात आणि संध्याकाळच्या वेळेला, त्यामुळे मुलांचाही थोडा टाइमपास होतो. शाळेतून संडेला, सॅटर्डे संडेला सुट्टी असते, त्यामुळे मुलांनाही थोडं खेळता येतं, फिरता येतं. लोक येतात संध्याकाळी. बाजूलाच मार्केट आहे आणि त्याशिवाय बाजूला राम मंदिर आहे. काही लोक देवळात येतात. देवळात आलेल्या लोक मग तिथून देवळात जाऊन दर्शन करून इथे गार्डनमध्ये बसायला येतात. त्यामुळे दोन्ही कामं होतात, देवदर्शनही होतं लोकांचं आणि हिंडणं फिरणंही होतं. असं हे सुंदर असं गार्डन प्लस हा तलाव आहे. तर माझा व्हिडिओ जर इकडे विरार वसईमधून जर कोण बघत असतील, हे विरार आहे, विरार पश्चिमेला आहे, जर कोण बघत असतील तर त्यांनी जरूर एकदा ह्या तलावाला, ह्या गार्डनला भेट द्यावं. तसेच इथल्या काही इथले जे लोक आहेत, स्थानिक आहेत, त्यांची इथे बाजूलाच बागा आहेत, ह्या आंबे आहेत, का केळींच्या बागा आहेत, पपईज आहेत, ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. साईडला हे जे कंपाऊंड सगळं दिसतंय इकडे ते आपली नारळाची झाडं आहेत, सुपाऱ्यांची झाडं आहेत. असं सुंदर असं हे अगदी संध्याकाळची छान थंड अशी हवा सुद्धा सुटते इथे. मला सुद्धा, मी पहिल्यांदाच आली, मला खूप आवडलं म्हणून मी एक व्हिडिओ बनवला. बघा, तुम्हालाही आवडला तर व्हिडिओ पूर्ण बघा.